मालेगावातील झालेल्या खुनाचा बारा तासात उलगडा. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीत जुना आग्रा रोड परिसरात सुजन टॉकीजचे आवारात मोकळे जागी एक पंचवीस वर्षीय युवकाचा मृतदेह आढळून आला होता. सदरचा मृतदेह हा युवक अमोल मोहन निकम, वय पंचवीस वर्ष, राहणार एकतानगर, गवळीवाडा, मालेगाव याचा असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. यातील मयतास कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी गमछाने गळा आवळून जीवे ठार मारले म्हणून मालेगाव छावणी पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह सिंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांनी सदर घटनेचा आढावा घेऊन नमूद खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून यातील मयत इसम अमोल मोहन निकम, मालेगाव याचे दैनंदिन कामकाज व राहणीमानाबाबत गुप्त बातमीदारांकडे माहिती घेतली. घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास मयत हा एका मोटारसायकलवर बसून गेला असल्याचे समजले होते. तसेच मयत हा शेवटचा कोणास भेटला याबाबत सविस्तर माहिती घेऊन तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयित विशाल मारुती गवळी, मालेगाव यास ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन वरील खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता यातील मयत अमोल निकम याने आरोपी विशाल गवळी यास शिवीगाळ करून आपापसात वाद झाल्याचा राग मनात धरून भगव्या रंगाच्या गमछाने मयताचा गळा आवळून जीवे ठार मारले असल्याबाबत कबुली दिली आहे. सदर आरोपीस गुन्ह्याच्या पुढील तपासकामी मालेगाव छावणी पोलीस ठाण्यास हजर करण्यात आले असून पुढील तपास चालू आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने वरील खुनाचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.